हैदराबादच्या पर्यटकांच्या वाहनाला माथेरानमध्ये अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. हैदराबादवरून माथेरानमध्ये फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या कारचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला आहे. या वाहनात 6 प्रवासी होते. अपघातात 5 प्रवासी जखमी झाले आहेत. जुम्मापट्टी रेल्वे स्थानकातील पहिल्या रेल्वे क्रॉसिंग मार्गावर घाट उतरत असताना वाहनाचा अपघात झाला. कारचे एअरबॅग उघडल्याने वाहनातील पर्यटक थोडक्यात बचावले असून पर्यटकांचे प्राण वाचले आहे. 4 मुली आणि 2 मुले असा 6 जणांचा ग्रुप होता. माथेरानच्या घाटात जुम्मापट्टी रेल्वे स्थानकाच्या रेल्वे क्रॉसिंग येथे तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने वाहनावरील नियंत्रण सुटले आणि कारने सुरक्षा रेलिंगला धडक दिली. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना अपघाताची माहिती मिळताच पोलीस पथकासोबत घटनास्थळी दाखल झाले होते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.